माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Sanjay gandhi निराधार अनुदान योजना विधवा महिलांसाठी, घटस्फोटित महिलांसाठी कागदपत्रे: रेशन कार्ड झेरॉक्स, पतीचा मृत्यू दाखला, आधार कार्ड झेरॉक्स, तलाठी यांचा रहिवाशी दाखला, तहसीलदार तलाठी यांचा उत्पन्न दाखला 21,000 आतील, 5 मतदान ओळखपत्र झेरॉक्स, 6 ग्रामसेवक व तलाठी यांचा संयुक्त दाखला, 7 भाडे करारनामा, लाईट बिल 1000 रुपये आतील, 8 स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र, 9 बँक पासबुक झेरॉक्स, 10 पासपोर्ट साईज 5 फोटो. दिव्यांगांसाठी योजना स्त्री पुरुष कागदपत्रे: अपंग दाखला, सिव्हिल सर्जन 40%च्या वर, रेशन कार्ड 2 झेरॉक्स, आधार कार्ड 2 झेरॉक्स, तहसीलदार यांचा रहिवाशी दाखला, तहसीलदार तलाठी यांचा उत्पन्न दाखला 21,000 रुपये आतील, बँक पासबुक झेरॉक्स, भाडे करारनामा, लाईट बिल 1000 रुपये आतील, पासपोर्ट साईज 5 फोटो. श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्त वेतन योजना कागदपत्रे: रेशन कार्ड 2 झेरॉक्स, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड 2 झेरॉक्स, तहसीलदार यांचा रहिवाशी दाखला, वय 65 वर्षापेक्षा वरील, स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र, तहसीलदार तलाठी यांचा उत्पन्न दाखला 21,000 रुपये आतील, बँक पासबुक झेरॉक्स, भाडे करारनामा, लाईट बिल 1000 रुपये आतील, पासपोर्ट साईज 5 फोटो. इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्त वेतन योजना कागदपत्रे: रेशन कार्ड 2 झेरॉक्स, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड 2 झेरॉक्स, तहसीलदार यांचा रहिवाशी दाखला, वय 40 ते 79 वर्ष वयोगटातील विधवा, तहसीलदार तलाठी यांचा उत्पन्न दाखला 21,000 रुपये आतील, बँक पासबुक झेरॉक्स, भाडे करारनामा, लाईट बिल रुपये 1000 आतील, पासपोर्ट साईज 5 फोटो. इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्त वेतन योजना कागदपत्रे: रेशन कार्ड 2 झेरॉक्स, मतदान ओळखपत्र, आधार कार्ड 2 झेरॉक्स, तहसीलदार यांचा रहिवाशी दाखला, वय 65 वर्षापेक्षा वरील असावे, तहसीलदार तलाठी यांचा उत्पन्न दाखला 21,000 रुपये आतील, बँक पासबुक झेरॉक्स, भाडे करारनामा, लाईट बिल रुपये 1000 आतील, पासपोर्ट साईज 5 फोटो. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अलिबाग, भगवान महावीर विकलांग सहायता समिती मुंबई, BMVSS यांच्या संयुक्त विद्यमाने BMVSS Jaipur foot. दिव्यांगांसाठी मोफत साहित्य वाटप शिबिर, दिनांक 25 ते 28 फेब्रुवारी, वेळ सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत. आवश्यक कागदपत्रे: दोन copies Aadhaar card, ration card, दोन पासपोर्ट साईज आकाराचे फोटो, UDID card, अपंगत्व प्रमाणपत्र. उपलब्ध साहित्य: कुबड्या, क्रचेस, कॅलिपर, श्रवणयंत्र, हिअरिंग एड्स, तीन चाकी सायकल, ट्रायसायकल, व्हीलचेअर, व्हीलचेअर्स, जयपूर पाय, जयपूर फूट प्रोस्थेटिक्स. नाव नोंदणीसाठी संपर्क 9673250079, 9673250079. स्थळ: शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, अलिबाग. धन्यवाद.